नमस्कार मंडळी, तर आज आपण वाळवणाच्या रेसिपीमध्ये पारंपरिक पद्धतीनं खुरुगडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर आमच्या भागामध्ये तर याला खुरुगडी असं म्हटलं जातं, काही भागांमध्ये याला कुरडई असं सुद्धा म्हटलं जातं. तर त्यासाठी पिठाचं प्रमाण किती असलं पाहिजे किंवा मग त्यासाठी पाणी किती वापरायचं आणि पीठ कशा पद्धतीनं आपण शिजवलं पाहिजे, शिवाय पीठ शिजवताना पाण्याचं प्रमाण किती असलं पाहिजे किंवा मग मीठ किती प्रमाणामध्ये घातलं पाहिजे आणि पीठ शिजलं आहे हे कसं ओळखायचं, हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर अशी आपली ही खुरुगडी चौपटीनं फुलणारी तयार होते आणि शिवाय अजिबात तेलकट होत नाही आणि खूप अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत चविष्ट अशी ही आपली पारंपरिक पद्धतीने बनवलेली खुरुगडी तयार होते. कशी बनवायची आहे हे तर आपण पाहणार आहोत, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर पारंपरिक पद्धतीने आपण कुरडई बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत बघा, दोन किलो या प्रमाणामध्ये. आणि हे तांदूळ आहेत आपल्याला स्वच्छ असे धुवून भिजत घालायचे आहेत. तर हे तांदूळ भिजत घालतात ना, त्याला आमच्या इकडे बेट्ट असं म्हटलं जातं. भागानुसार प्रत्येक पदार्थाची नावं किंवा करण्याची पद्धत ही वेगळी असू शकते. तर तुमच्या इकडे असं तांदूळ भिजत घालतात त्याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगा. तांदूळ ना दोन ते चार वेळेला इथे मी स्वच्छ असा धुवून घेणार आहे आणि हे महत्त्वाचं आहे, तांदूळ आपण दोन ते तीन वेळेला स्वच्छ असा धुवून घेतला पाहिजे, म्हणजे अगदी तो पांढरा शुभ्र असा होतो. आणि ह्याला जवळजवळ आपण तीन दिवस भिजत घालणार आहोत. तर आज मी तांदूळ घालत आहे भिजत, आज आहे सोमवार. तर सोमवार ते मंगळवार, मंगळवारी आपल्याला पुन्हा एकदा ह्यातलं पाणी काढून स्वच्छ तांदूळ परत एकदा धुवून पुन्हा एकदा यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. मंगळवार ते बुधवार, बुधवारी सुद्धा आपल्याला हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, पुन्हा एकदा यामध्ये पाणी घालून झाकून ठेवायचं आहे. आणि बुधवार ते गुरुवार, तर गुरुवारी सकाळी आपण ह्यातलं संपूर्ण पाणी काढून घेणार आहोत. तर आज सोमवार आहे, हे तांदूळ मी असे भिजत ठेवणार आहे. तर सोमवारी आपण तांदूळ भिजत घातला होता आणि सोमवार ते बुधवार तीन दिवस हा तांदूळ व्यवस्थित भिजला गेला. आणि आज गुरुवारी सकाळी हा तांदूळ मी तीन ते चार वेळेला धुवून घेतला आणि धुतलेला तांदूळ आपण असं शिबाड्यामध्ये ह्याला नितळत ठेवणार आहोत किंवा एखाद्या चाळणीमध्ये सुद्धा तुम्ही हा तांदूळ नितळून घेऊ शकता. ह्याला ना असा आंबट असा वास येतो, तर तो वास जाण्यासाठी आपण तीन ते चार वेळेला हा तांदूळ असा धुवून घ्यायचा आहे आणि मग नितळत ठेवायचा आहे. त्यानंतर इथं एक सुती कापड मी वापरलेला आहे आणि त्यावरती हा तांदूळ आपण घरामध्येच वाळवून घेणार आहोत. लक्षात घ्या, अजिबात हा तांदूळ उन्हामध्ये वाळवायचा नाही, तर अगदी फॅन खाली तुम्ही हा तांदूळ वाळवून घेऊ शकता. तर जास्तही कडकडीत आपल्याला हा तांदूळ वाळवायचा नाही आहे. अगदी मी असा पूर्ण मोकळा मोकळा करून हा तांदूळ असा घरामध्येच.
वाळत घातलेला आहे. आता हा तांदूळ मी गिरणीवरून दळून आणला किंवा घरामध्येच तुम्ही मिक्सरमध्ये जरी दळून घेतलात ना तरी चालेल. तर इथेही मी त्यातील अर्धा किलो होईल इतकं पीठ घेतलेलं आहे आणि बाकीचं पीठ तसंच ठेवलेलं आहे. ज्या वेळेला शक्य होईल त्यावेळेला आपण त्याचे सुद्धा कुरडई करणार आहोत. तर इथेही मी अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. पीठ स्वच्छ असं मी चाळून घेतलं आणि ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण सांगते. तर इथे एक तांब्यावरून मी आधी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ आहे ना ते आपण भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी किती पाण्याचं प्रमाण लागेल बघा. एक तांब्या संपूर्ण मी वापरला आणि हा दुसरा तांब्या आहे. तर ह्यातील गाठी वगैरे होत असतील तर त्या फोडत आपण हे पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत. तर संपूर्ण इथे मी हे दोन तांबे वापरलेले आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीने अजून सुद्धा आपलं हे पीठ आहे ते घट्ट आहे. तर हा तिसरा तांब्या आहे आणि हे सुद्धा संपूर्ण पाणी आपण यामध्ये वापरणार आहोत, कारण इतकं पाणी यामध्ये लागणार आहे. तुम्ही ना ह्या सुक्या पिठामध्ये सुद्धा मीठ घालू शकता, पण मी पुढे ह्यामध्ये पाण्यामध्ये ना मीठ वापरणार आहे, त्यामुळे मी पिठामध्ये इथे मीठ वापरलेलं नाही आहे. तर हे बघा आपलं हे पूर्ण पीठ आहे ते भिजवून झालेलं आहे. तर थोड्या वेळासाठी आपण हे पीठ आहे ते असं झाकून ठेवणार आहोत. संपूर्ण आपली कामं झाली की मग आपण कुरडईचं पीठ शिजवायला घेणार आहोत. तर एक मोठं असं मी भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मी साधारण एक तांब्या होईल इतकं पाणी घातलेलं आहे, कारण पीठ भिजवताना तीन तांबे पाणी वापरलेलं होतं आणि हा एक तांब्या म्हणजे चार तांबे पाणी आपण वापरलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग घालून घेतला आणि इथे हा पापडखार आहे बघा, तर ह्याच चमच्याने मी इथे दोन चमचे पापडखार वापरलेला आहे. आता मिठाचं प्रमाण बघूया. तर पोहे खातेल्या चमच्याने आपण यामध्ये चार चमचे होईल इतकं मीठ घालून घेणार आहे. चमचा भरताना तो सपाट भरा, अजिबात जास्त भरू नका. आता मी इथं भांड्यावरती अगदी एक प्लेट झाकून ठेवलेली आहे बघा आणि पाण्याला उकळी अगदी खळखळून अशी आलेली आहे. अशी उकळी येणं फार गरजेचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे भिजवून ठेवलेलं पीठ होतं ना ते संपूर्ण पीठ ह्या पाण्यामध्ये असं आपण घालून घेणार आहोत. तुम्हाला सांगते, ज्या वेळेला आपण हे पीठ भिजवतो त्यावेळेला एक तांब्याच आपण पाणी ठेवणार आहोत एवढ्या मिश्रणासाठी, पण ज्या वेळेला आपण कोरडं पीठ पाण्यामध्ये घालू घालणार असू तर त्यावेळेला तुम्ही चार तांबे पाणी ठेवा आणि मग कोरडं पीठ घाला. कोरडं पीठ घातल्यामुळे खूप अशा गुठळ्या तयार होतात किंवा गाठी तयार होतात आणि त्या आपल्याला मोडण्यासाठी खूप वेळ जातो. म्हणूनच आपण हे पीठ आधीच भिजवून घेतलेलं आहे, ह्यामुळे अजिबात पिठामध्ये गाठी होत नाही. तर हे बघा अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये इतकं असं ह्याला घट्टसरपणा आलेला आहे. तर इथे बघा आपण एकसारखं हे पीठ अशा पद्धतीनं हलवत आहोत. तर साधारण बघा एक पंधरा ते वीस मिनटं कंप्लीट झालेली आहेत आणि इतका असा पिठाला हा घट्टसरपणा आलेला आहे. एकसारखं आपण हे पीठ अशाच पद्धतीनं हलवत राहणार आहोत. आणि आता संपूर्ण अर्धा किलो हे पीठ इतकं घट्टसर येण्यासाठी आपल्याला तीस ते पस्तीस मिनटं लागलेली आहेत आणि इतका असा ह्याला घट्टसरपणा आलेला आहे. पण पीठ शिजलेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं बघा. पाण्यामध्ये इथे मी असा हात बुडवून घेतला आणि पिठावरती असं थापल्यानंतर आपल्या बोटांना हे पीठ चिकटतं, ह्याचा अर्थ अजिबात आपलं हे पीठ तयार झालेलं नाही आहे. पिठावरती चकाकी आल्यासारखं दिसतं पण पीठ संपूर्ण व्यवस्थित शिजणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळेच जी खुरुगडी आहे ती अगदी खुसखुशीत लागते. तर अजूनही मी थोडा वेळ हे पीठ असंच एकसारखं हलवत राहिलेले आहे आणि अजिबात आपल्या ह्या भांड्याला हे पीठ चिकटलेलं नाही. तर खूप छान अशी याला चकाकी आलेली आहे आणि पीठ अगदी व्यवस्थित असं तयार होत येत आहे. तर संपूर्ण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांनंतर आपलं हे पीठ आपण परत एकदा चेक करतोय. हाताला पाणी लावून घेतलं आणि पिठावरती असं थापून घेतलं तर बघा अजिबात ह्या हाताला अजिबात पीठ लागलेलं नाही, पीठ तयार झालेलं आहे. तर ही खुरुगडी आपण उन्हामध्ये गाळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हा साचा घेतलेला आहे आणि हे बघा अशा पद्धतीने आपण हे पान घेणार आहोत, यामधून खुरुगडी आपण गाळून घेणार आहोत. तर साच्यामध्ये हे पीठ चमच्याने व्यवस्थित भरून घ्यायचं, म्हणजे आपले हात आहेत ना ते सुद्धा अजिबात खराब होत नाहीत किंवा त्याला पीठ लागत नाही आणि इझिली आपण साच्यामध्ये असं पीठ भरू शकतो. तर एका चमच्याच्या साहाय्याने आपण साच्यामध्ये असं हे पीठ भरून घेणार आहोत आणि पटकन अशा ह्या खुरुगड्या गाळून होतात, कारण ह्यामध्ये अजिबात गाठ वगैरे किंवा गुठळ्या तयार झालेल्या नसतात. आणि ज्यावेळेला गुठळ्या किंवा गाठी असतात त्यावेळेला खुरुगडी घालणं खूप कठीण होऊन जातं. तर अशा पद्धतीनं आपण ह्या खुरुगड्या घालून घेऊया. तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये मी तर सांगितलेल्या प्रमाणामध्ये एकदा नक्की कुरडया बनवून बघा, खूप छान होतील आणि खुसखुशीत होतील. तांदूळ भिजवलेला आहे, त्यामध्ये जर तुम्हाला पापडखार वापरायचा नसेल तर नाही वापरलात ना तरी चालेल, पण पापडखार वापरल्यामुळे कुरडई खूप छान फुलते आणि खुसखुशीत होते. तर इथे बघा अगदी मस्त आपण ह्या खुरुगड्या अशा उन्हामध्ये घालून घेणार आहोत. अर्ध्या तासात ह्या खुरुगड्या व्यवस्थित अशा घालून होतात, जास्तही वेळ आपल्याला यासाठी लागत नाही. तर मस्त इथं आपल्या ह्या खुरुगड्या घालून तयार झालेल्या आहेत. पूर्णपणे खुरुगड्या वाळवून घेऊया आणि खूप प्रमाणामध्ये ह्या खुरुगड्या घालून होतात. अर्धा किलो पिठामध्ये बघा इतक्या साऱ्या आपल्या ह्या खुरुगड्या तयार झालेल्या आहेत. आणि इथं आपण ह्या खुरुगड्या वाळल्यानंतर बघा अगदी छान वाळून आलेल्या आहेत. आणि त्याच्या आधीसुद्धा मी कलरमध्ये अशा ह्या खुरुगड्या बनवून घेतल्या होत्या. लाल कलर किंवा केशरी कलर, हिरवा कलर, तुम्हाला कोणते कलर आवडतात ते घालूनसुद्धा तुम्ही ह्या खुरुगड्या अशा बनवू शकता. आता यातील आपण काही खुरुगड्या तळून पाहूया. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर बघा अगदी चौपटीनं फुलणारी आपली ही खुरुगडी इथं तयार होते. ह्या खुरुगड्या चौपटीनं फुलल्या जातात, अजिबात तेलकट होत नाहीत, कुरकुरीत आणि खुसखुशीत आपल्या अशा ह्या खुरुगड्या बनून तयार होतात. अगदी हलक्या फुलक्या, कापसापेक्षाही हलक्या अशा आपल्या ह्या खुरुगड्या बनून इथं तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये पारंपरिक पद्धतीनं अशी ही खुरुगडीची रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे, ह्या प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.